नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी सगळ्यांना माहिती आहे, पण या पंढरपूरच्या वारीचा इतिहास जास्त करून कोणालाच माहीत नाही आहे. तर या पंढरपूरच्या वारीचा इतिहास काय आहे ते आपण पाहूया. वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना मनात त्यांच्या साद घालत असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघाने महाराष्ट्राच्या इतिहास एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढावला. ही घटना होती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची. विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी येथे घेऊन गेला, म्हणजे आत्ताचे त्याचे नाव आहे हम्पी. आता आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले होते, परंतु त्यांच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो आहोत तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सारेजण आलाप करू लागले. परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचंच काही चालेना. सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराज हे कार्य पूर्ण करण्याची त्यांना विनंती केली. भानुदासांच्या घराण्यातील पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच. त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस चालत चालत ते हम्पीस पोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजा स्पर्श करताच कुलपे आपोआप गळाली व सैनिकांना झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले आणि म्हटले, देवा, अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू येथे आलास. तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तिप्रेमास तू मुकशील. तू माझ्याबरोबर चल. दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला आणि बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला. भानुदास महाराज बाहेर पडले आणि परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकर आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नाचा हार गायब झाला आहे. शोधाशोध सुरू झाली. राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करीत होते. त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नांचा हार चमकला.
चोर सापडला या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले. परंतु चमत्कार झाला. कोरडिये काष्टी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे. आणि काय, सुळाला पालवी फुटली. बातमी राजापर्यंत गेली. पांडुरंगाच्या नियोजनाप्रमाणे त्याच्या भक्ताचा छळ झाल्यास तेथे क्षणभरही राहायचे नाही याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ठ एवढे रूप धारण केले आणि संत भानुदास महाराजांच्या पडशीत जाऊन बसले. आता दोघे पंढरीच्या दिशेने निघाले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगाला आणल्याची शुभवार्ता कळवली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठलच्या गजराने पंढरी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडा सारवण केले. सुवासिनींनी पायघड्या घातल्या, ओवाळले. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुती स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची मूर्ती पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व अखंड माझ्याजवळच तू असशील. याप्रमाणे संत भानुदास महाराज, त्यांचे पुत्र चक्रपाणी आणि त्यांचे पुत्र सूर्यनारायण यांचे पुत्र म्हणजे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज. अर्थातच संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतू होय. आणि दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. आपण गाभाऱ्यातून बाहेर पडलो की चार खांबी मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबाचा मंडप लागतो. त्या सोळ खांबी मंडप असे संबोधण्यात येते. त्याच्या डाव्या हातात पहिली संत भानुदास महाराजांची समाधी आहे. संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा या तिथीस समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा, त्यांचा समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. त्या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीला रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपल्याला पंढरीत होत आहे. म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो, नाहीतर आपल्याला हम्पीची वारी करावी लागली असती.
सर्व संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो आपल्याला गाता आला नसता. संत एकनाथ, संत तुकारामांना पंढरीवर अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य ती त्यांची भक्ती. त्यांच्यामुळे आज आपण पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत. आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंगा स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाहीये, तिथे फक्त एक खाच दिसते ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. असा आहे हा पांडुरंगाचा वारीचा इतिहास. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री स्वामी समर्थ.